आणि खालीसो माच असा आणि ह्या बघा, ह्या पूर्णपणे भरलेला गेलेला दिसता तुमका सगळा. नमस्कार मंडळी, मी Kokani_vloger स्वागत करतोय सकाळ सकाळी माझ्या व्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी दररोज आनंदाचं वातावरण असतं, मस्तपैकी वातावरण असतं. पण आता ना 2-3 दिवस झाले, 2-3 दिवस म्हणण्यापेक्षा 15 दिवस झाले, पाऊस एवढं पडता ना की सगळा नाहीसा झालेला असा. तर आज ना आमच्याकडे म्हणजे काल रात्रीत ना वादळ झाला, जोरात वादळ झाला, त्याच्यामुळे केळी वगैरे सुद्धा पडली आहे. आणि एवढं पाऊस पडाक लागलेलो असा की मेरेच्या वरसून पाणी जाता. तर आपल्याकडेच नाही, कोकणात जसं विभागात असं पाऊस पडता असा ना, सगळीकडेच पाऊस पडता. तर त्याच्यामुळे काय काय झाला, त्याच्यामुळे कोपऱ्याच्या वरसून कसा पाणी जाता किंवा काय आमचं नुकसान झाला, तर तुमका आज या व्लॉगमधनं दाखवतले. तर आता चला मग आधी कोपऱ्यात दाखवतोय कसा काय काय पाणी खंयसून खंयसून वरसून वरसून जाता आता आणि किती काय काय नुकसान होता आता. मग हे बघा, बाजूसून सुद्धा माझ्या बॅकग्राऊंडसून सुद्धा ना पावसाचाच आवाज येतलो, कारण की पाऊस जो थांबलो नाही. काल रात्रीपासून जो पडता ना तो अजून सुद्धा पाऊस पडतच आहे. तर अशी सगळी आता अशी परिस्थिती कोकणात चालू असा. आणि मग चला आता बघूया मग काय काय झालं आता. तर मंडळी आपण आता घरात ना तर बाहेर इला आणि हा बघा, अजून म्हणजे मंडळी ना मे महिनो चालू असा आणि आम्ही ना भाता सुद्धा पेरलेली नाहीत अजून, भाता पेरूची आहेत. आणि जे काय आम्ही वाफीचे वगैरे कोपरे करूचे म्हणताव ना, ते बघा. आणि तुमका आता गेटवरनं जरा गेट वगैरे उघडतोय. तर तुम्ही बघू शकता, या बघा, या असं पाणी लागलेलं. आणि ना हे कोपरे ना आमचे म्हणजे ह्याच्या वरसून पाणी जाता, इतकं पाऊस पडता ना. या बघा, तर आता आणि याक झालेला असा. या बघा, फुल कोपरे भरलेले असत. आणि हे आहेत ना ते आमचे म्हसव्याचे कोपरे आहेत, म्हणजे ह्या ठिकाणी म्हसो वगैरे नंतर मग पेरणी करणार होता, तर अजून पेरणी सुद्धा केलेली नाही. आणि एवढं पाऊस लागता, सगळे म्हणजे मेरे वगैरे फुटान पाणी गेलेलं असा. बघू शकता, हे बघा, हे शेणाच्या गोरी माच आहे ना, माच त्याच्या वरपर्यंत पाणी इल्लं, खालीसो माच असा. आणि ह्या बघा, ह्या पूर्णपणे भरलेला गेलेला दिसता तुमका, सगळा भरान गेलेला असा. म्हणजे शेतकऱ्यासाठी चिंतेची तर गोष्ट हाच, आणि त्याच्याबरोबर नुकसान सुद्धा किती झालेलं आता तुमका बघू शकता. अजून पेरणे झालेले नाहीत आणि ह्या मेरेवरसून असा पाणी जाता. म्हणजे नको जीवन आता असा वाटाक लागलेला असा. पाऊस आपल्या गरजेचा असा, हे आपल्या सगळ्यांना माहितीच असा, पण एवढं पाऊस पडता की म्हणजे नुकसानाच कारण बनता तो. लय पाऊस पडता. मी थेट जरा छत्रीच घेऊन इलेलो आहे ह्याच्यात, कारण की पाऊस काय थांबलो नाही बारीक, तर तोपर्यंत म्हटलं तुमका सगळ्यांना दाखवूया. तर अशा प्रकारे ना पाऊस लय जोरात पडता आणि शेतकऱ्यासाठी ना आपल्यासाठी खूप चिंतेची बाब असा. तर आता अजून ना पाटल्या कालच्या वादळामुळे ना आमच्या इथे केळा ना ती कोसळून पडल्या, म्हणजे वरती घड सुद्धा धरलेलो तो सुद्धा आता कोसळून पडला, म्हणजे नुकसान काय ना काय होताच असा. तर आधी ता बघूया, चला.
तर आपण पाठीमागे इलेले असा आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे केळी रात्री अशी कोसळून पडली, वाकान खाली गेली आणि ती डायरेक्ट खाली पडलेली असा. तर पूर्ण इकडे पाणी वगैरे चालू असा, पत्र्यावर सुद्धा तिची पानं येलेली असत, एवढी जोरात अशी खाली पडली. वादळ झालेला असा, तरी थोडक्यातच झाला, कारण की नुकसान वगैरे काय एवढा झाला नाही. पण केळीचा नुकसान, कारण की आता घड आता घराक इल्लो, तर आता ती आफत झाली. तर अशा प्रकारे पूर्ण सगळा वातावरण झालेलं आहे. तर अशा प्रकारे काय ना काय आता केळी सुद्धा कोसळून पडलेली असा. आणि ना केळीच असो विषय नाही हा, म्हणजे आंबे काजी आता मे महिन्याचं सीझन म्हटल्यावर आंबे काजींचो दिवस असा आणि त्याच्यानंतर बाकीची फळां सुद्धा. तर फणस वगैरे सुद्धा आता पाऊस एवढं पडता ना की फणस लय धरलेले, पण त्यांचा उपयोग काय झालो नाही, कारण की पावसामुळे ते पाणथळल्यासारखे झाले. आणि त्याच्यानंतर मग आता अशा प्रकारे केळी वगैरे सुद्धा कोसळून पडायला, कारण की वादळच एवढा होता. आणि आपल्याकडे सिंधुदुर्गात आणि रत्नागिरीत वगैरे ना वादळाकडे इलेला असं म्हणतात, तर त्या वादळाचा परिणाम काय माहीत नाही, पण इकडे सकाळीच ना वादळ झाला. त्यातले अजून पेरणी वगैरे सुद्धा झाले नसत, त्याचा सगळं परिणाम झालेला असा. नुकसान तर एवढा झालेला असा की बोलून सोय नाही असा. एवढा नुकसान आता म्हणजे पेरणीच झाली नाही, त्याच्यामुळे आता नंतर मग लावणी बिवणीचा काय होता याचो मोठो प्रश्नच असा. तर सगळ्यांनी काळजी वगैरे घ्यावा, कारण की जास्त आपल्याकडेच नाही, पूर्ण ह्याच्यात पाऊस पडता. तर देवाकडे एकच प्रार्थना की पाऊस थोडंफार कमी होऊन दे, खंयतरी पेरणी वगैरे करूक भेटान दे. आणि मग नंतर काय पावसाचे दिवस आहेत म्हटल्यावर तो काय पडतलोच, पण कमी प्रमाणात पडान दे आणि लोकांचं नुकसान कमी होऊन दे, एवढी इच्छा मागतोय आणि आपलं व्लॉग संपवतोय. तर चला आता भेटाय पुढच्या व्लॉगमध्ये.